नमस्कार प्रेक्षकांनो, laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण तर पाहिलंच की काजलने सोहमसाठी चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. कारण आतापर्यंत तिने प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस तिच्या मनातील फिलिंग्स त्याच्यासोबत कन्फेस करण्याचा प्रयत्न केलेला असतो त्या त्यावेळी अनेक अडचणी समोर उभ्या राहिलेल्या असतात व असे खूपदा प्रयत्न करून देखील तिने शेवटी आपल्या मनातील सोहमला सांगण्यामध्ये यशस्वी झालेली नसते आणि सोहम देखील खूप रागामध्ये असतो, समजून देखील न समजण्यासारखं तो वागत असतो. यामुळे ऑलरेडी तिच्या माइंडमध्ये खूप स्टक अशा गोष्टी झालेल्या असतात. त्यामुळे अशा सिच्युएशनमध्ये स्वतःला सांभाळून या सर्व कार्यक्रमाचा भाग होणं म्हणजे सिरियसली एक्स्ट्रीम केस आहे मित्रांनो. तरी देखील काजल या सोहळ्यामध्ये असते आणि तिने निर्धार केलेला असतो, एनी how any how मी माझ्या ज्या काही फिलिंग्स आहेत त्या सोहमला मी आजच्या आज कन्फेस करणार. यासाठी तिने एक चिठ्ठी लिहिलेली असते. ती चिठ्ठी संगीताच्या हाती लागू नये म्हणून ती संगीताने दिलेला हात परत तिच्या मांडीवरती ठेवते. कारण जर का संगीताला समजलं या चिठ्ठीमध्ये तिने लव्ह लेटर लिहिलेलं आहे सोहमसाठी, तर ती तिथे जाऊन ती नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम क्रिएट करणार. यामुळे तिने आपल्या प्रेमासाठी आईला आईचा देखील त्याग तिने केलेला असतो, कारण शेवटी ते प्रेमच असतं. म्हणतात ना, प्रेम हे आंधळं असतं. इकडे आपण पाहत आहोत की अनामिका अगदी छान असे तयार होऊन सोहम सोहम जे काही विधिवत पूजा करत आहे त्या पूजेसाठी ती मदत करत असते. सोहमला मानाचा टिळा गुरुजींनी लावलेला असतो. काजल मात्र तिकडे सोहमच्या विरहाने दुःखी झालेली असते. ती सतत रडत असते. घरी आल्यापासून येणाऱ्या प्रत्येक सोहळ्यामध्ये ती अगदी पाणावलेल्या डोळ्यांनी समावेश झालेली असते. तिला समजत नसतं यापुढे नक्की काय होणार आहे, सोहम माझा होणार आहे की नाही, मी तर खरंच त्याच्यावरती मनापासून प्रेम करत आहे. ॲटलिस्ट तिने खूप वेळा ट्राय केला हे सांगण्याचा, परंतु ते पॉसिबल झालेलं नाही. यानंतर आपण पाहत आहोत की सरोज तिच्या फ्रेंड सर्कलमध्ये जाऊन गप्पा मारत असते आणि काजल मात्र एका संधीची वाट पाहत असते. जाऊन मी सोहमला मिठी मारून सांगणार किंवा ही चिठ्ठी देऊन त्याला सांगणार की सोहम, मी व्यक्त करण्याचा खूप प्रयत्न केला परंतु ते पॉसिबल झालं नाही, ही चिठ्ठी घे आणि तू वाच आणि त्यानंतर मला तुझा रिप्लाय दे, असं तिचं म्हणणं असतं. म्हणजे ती स्वतःला थोडीफार इंट्रोवर्शल मानत असते, त्यामुळे तिने चिठ्ठी लिहून ठेवलेली असते. परंतु चिठ्ठीचाही काही उपयोग होत नाही. सोहमच्या मागे मागे येऊन त्याला मिठी मारण्याचा प्रयत्न करून आणि सांगण्याचा देखील प्रयत्न हा पूर्णपणे फेल गेलेला असतो. त्यानंतर ती चिठ्ठी जी आहे ती सोहमच्या बेडवरती ठेवते. त्यानंतर परत माघारी येते आणि पाहते की बेडवरती ठेवली तर हा इथेच विसरून जाईल, त्यामुळे ती बेडवरची चिठ्ठी त्याच्या टेबलवरती नेऊन ठेवते आणि टेबलवरती ठेवल्यावर तरी सोहम नक्की आवर्जून बघेल असं तिला वाटत असतं आणि खाली जाऊन अगदी प्रेमाने अगदी प्रेमळ भावनेने सोहमची वाट ती पाहत असते. तिला असं वाटत असतं की सोहम जेव्हा चिठ्ठी वाचेल आणि खाली येईल तेव्हा मला देखील जोराने मिठी मारेल आणि मला देखील तो जवळ घेऊन म्हणेल, मग इतके दिवस तू का कन्फेस नाही केलं, इतके दिवस तू कशाची वाट बघत होतीस, असं म्हणून मला जवळ घेऊन तो पुन्हा एकदा रडेल. ही ही तिची वेडी आशा असते. सोहमने चिठ्ठी तर वाचलेलीच नसते, परंतु इथे आल्यानंतर देखील तो रागारागात येऊन मंडपामध्ये जाऊन बसलेला असतो. याही गोष्टीचं दुःख तिला खूप झालेलं असतं.